नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बिहार विधानसभा निवडणुकीची तारीख जाहीर. सखाराम बाइंडरच्या टीमकडून महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्तांना मदत. Pranjal Khevalkar निर्दोष आहेत, रोहिणी खडसे यांचं वक्तव्य. निलेश घायवळच्या घरावर छापा, महत्त्वाचे पुरावे जप्त. आता पाहूयात सविस्तर वृत्त. बिहारमध्ये राबवलेल्या मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणी उपक्रमानंतर राज्यातील अंतिम मतदार यादी मंगळवारी प्रसिद्ध होणार आहे. दरम्यान आता राज्याची विधानसभा निवडणूक जाहीर झाली आहे. सध्याच्या विधानसभेची मुदत येत्या बावीस नोव्हेंबरला संपते. त्यामुळे निवडणूक आयोगाला बावीस नोव्हेंबरपूर्वी निवडणूक घ्यायची आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने येत्या नोव्हेंबर महिन्यात बिहारची विधानसभा निवडणूक घेण्याचं ठरवलंय. ही निवडणूक दोन टप्प्यांमध्ये पार पडेल, तर सोळा नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांची प्रमुख भूमिका असलेलं लेखक विजय तेंडुलकरांचं अजरामर नाटक सखाराम बाइंडर सुमुख चित्रने पुन्हा रंगभूमीवर आणलंय. नुकतंच या नाटकाच्या शुभारंभाचे दोन प्रयोग राजधानी दिल्लीत हाऊसफुल सादर झाले असून महाराष्ट्रातही या नाटकाचे ॲडव्हान्स बुकिंग जोरात सुरू आहे. सध्या महाराष्ट्रातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं तसंच नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे सामाजिक भावना जपत या नाटकाचे निर्माते आणि आर्यन्स ग्रुपचे सीईओ मनोहर जगताप यांनी सखारामच्या दिल्लीतील प्रयोगांचं सर्व मानधन अतिवृष्टीग्रस्तांना समर्पित केलंय. याबाबतची घोषणा कार्यकारी निर्माते निखिल जाधव यांनी दिल्लीतील कार्यक्रमात केली. सोबतच अभिनेते सयाजी शिंदे यांनी सुद्धा सखारामसाठी त्यांना मिळणाऱ्या पुढील दहा प्रयोगांचं मानधन अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना देण्याची घोषणा केली आहे.
तर आज तुमच्या सगळ्यांच्या साथीने पहिलाच प्रयोग आहे आपल्या टीमचा. तर आर्यन्सचे जे सीईओ आहेत मनोहर जगताप यांनी अशी घोषणा केली की महाराष्ट्रात सध्या पूर परिस्थिती चालू आहे आणि त्या परिस्थितीला आमची मदत म्हणून दिल्लीत होणारे हे जे दोन प्रयोग आहेत त्याचं जे प्रॉफिट आहे आम्ही त्याच्या पूरग्रस्तांना मदत म्हणून देणार आहोत. एक छोटासा हातभार आपण म्हणूयात की आर्थिक सहाय्य आम्ही आमच्या या नाटकाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत देणार आहोत आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची वेळ घेऊन आम्ही त्यांना पुढच्या प्रयोगाला सुपूर्द करणार आहोत. हेच तुम्हाला सर्वांना सांगायचं होतं या माध्यमातून. धन्यवाद.
केलं. खूप खूप आनंद, खूप खूप धन्यवाद. हे सगळं करत असताना महाराष्ट्रात जी काही परिस्थिती आली, विदर्भ मराठवाडा पावसा वाचून मरत होता, आता पावसामुळे मरतोय, इतकी अवस्था वाईट आहे. तर त्याच काळात आपण हे करत होतो, तर त्याची आठवण नको सोडायला. मी असं ठरवलं की या पुढील दहा प्रयोगाचं मानधन एक रुपया घेऊन बाकीचे सगळे पैसे त्या पूरग्रस्तांना पोहोचतील अशी मी काळजी घेईन.
आणि महाराष्ट्रातील पूर परिस्थिती आहे, या सगळ्यांना आपण चांगला सपोर्ट करूया. आपलीच माणसं आहेत, आपणच त्यांना सपोर्ट.
दोन महिन्यांपूर्वी दाखल झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने रोहिणी खडसे यांना चौकशीसाठी आज पुणे पोलीस आयुक्तालय येथे बोलावण्यात आलं होतं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी डॉक्टर Pranjal Khevalkar यांनी कधीही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही, ते निर्दोष आहेत आणि भविष्यात न्यायालयीन लढाईतून ते निश्चितपणे बाहेर पडतील असा ठाम विश्वास व्यक्त केलाय. हा विषय न्यायालयीन लढाईचा असून मीडियाने तो थांबवावा अशी विनंती रोहिणी खडसे यांनी मीडियाला केली आहे.
आमचं आधीपासूनचं सांगणं होतं की डॉक्टर Pranjal Khevalkar यांनी कधीही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही आणि त्याच तऱ्हेने आमचं हेही सांगणं होतं की ते निर्दोष आहेत आणि भविष्यात देखील त्यांच्या ह्या केसमधून ते आरामात आणि न्यायालयाच्या लढाईमध्ये आम्ही आमचा विषय जो मांडणार आहे त्यातनं ते बाहेर पडतील हा आम्हाला विश्वास आहे. माझी या मीडियाच्या समोर, तुमच्या सगळ्यांच्या समोर विनंती आहे की ही न्यायालयीन लढाई आहे, ज्या न्यायालयामध्ये जे चालू आहे ते चालू राहणार आहे, पण हा आमच्या परिवाराचा विषय आहे. माझ्या दोन लहान मुलांच्या भविष्याचा विचार करून मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते आहे की आता ह्या विषयावरती आपणही चर्चा थांबवावी, कारण माझ्या दोन मुलांच्या भविष्यावरती ह्या सगळ्या गोष्टीचा अतिरेक होतोय किंवा त्याचा त्या दोघांच्या भविष्यावरती कुठेतरी आता परिणाम व्हायला लागतोय. म्हणून माझी सगळ्या मीडियाला विनंती आहे की आता हा विषय तुम्ही
पुणे शहरातील गुन्हेगारी टोळींवर आळा घालण्यासाठी पुणे पोलिसांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी निलेश घायवळच्या घरावर छापा टाकत महत्त्वाचे पुरावे जप्त केले आहेत. Nilesh Ghaywal या टोळीवर केलेल्या या धाडसी कारवाईबाबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी माध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे. पाहूयात.
याच्यामध्ये हा जो फायरिंग झाले, फायरिंगच्या घटनेनंतर त्या गुन्ह्यामध्ये आपण Nilesh Ghaywal आणि त्याच्या संपूर्ण टोळीवरती एम सी ओ सी किंवा मोका अंतर्गत तो गुन्हा दाखल झालेला आहे आणि तपास आपल्याकडे कोतळूक पोलीस स्टेशनला सुरू आहे. तपासादरम्यान आपण माननीय मोका न्यायालय यांच्याकडून रितसर सर्च वॉरंट इश्यू करून घेतलं होतं. त्याचं घर आणि त्याचं ऑफिस या दोन्ही गोष्टी मागच्या दोन दिवसामध्ये आपल्या सर्व टीमने पंचांसमक्ष आणि त्यांच्या समोर ई साक्षमध्ये सर्व डॉक्युमेंट्स वगैरे आणि पंचनामा केलेला आहे. त्या सर्चमध्ये जवळपास एक चाळीस पंचेचाळीस काही जमिनीच्या व्यवहाराची किंवा प्लॉटच्या व्यवहाराची किंवा प्लॉटिंग संदर्भात किंवा याच्या संदर्भातले काही डॉक्युमेंट्स आपल्याकडं आपण सीज केलेले आहेत. त्याचबरोबर घरामधून अजून काही काही फर्मच्या नावाने पासबुक्स आहेत, त्याची एंट्री आहे, डेबिट कार्ड आहेत, काही सोन्याचे दागिने आहेत, चांदीचे दागिने आहेत, काही कॅश पण आहे. हे सर्व आपण तपासकामी जप्त केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्याच्या घरामध्ये काही लाईव्ह राऊंड्स, बुलेट राऊंड्स आणि तुमचे लाईव्ह कार्ट्रिजेस सॉरी का कार्ट्रिजेस आणि लाईव्ह राऊंड्स याची सुद्धा त्या ठिकाणी आपल्या तपासामध्ये किंवा सर्चमध्ये मिळून आले. त्यानुसार त्याच्यावरती आर्म्स ॲक्टनुसार एक वेगळा गुन्हा दाखल केलेला आहे कोथरूड पोलीस स्टेशनला आणि पुढचा तपास कोथरूड पोलीस स्टेशन करत आहेत. आता याच्या संदर्भात जे डॉक्युमेंट्स आपल्याकडे सीज झालेले आहेत ते डॉक्युमेंट संदर्भात ते कुठले आहेत, कुठं रजिस्टर्ड झाले आहेत, कुठं नोटरी केलेलं आहे, यातलं देणारा घेणारा कोण आहे आणि बाकीचे फायनान्शियल डिटेल्स जे आहेत किंवा याच्यामध्ये बाकीचे कोण लोक इन्व्हॉल्व आहेत का, याचा सर्व स्क्रुटिनी झाल्यानंतर आपल्याला सर्व गोष्टी याच्यामध्ये निष्पन्न होतील.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी आज पुणे दौऱ्यादरम्यान महापारेषण आणि महावितरणाच्या अधिकाऱ्यांसोबत संयुक्त बैठक घेतली. या बैठकीनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधत विजेच्या कमतरतेबाबत राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. आज महावितरणाची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. एकीकडे भोर, वेल्हा, मुळशी अशा अनेक भागांमध्ये नागरिक आणि शेतकऱ्यांना वीज मिळत नाहीये, तर दुसरीकडे सरकार वीज दरवाढ करतंय. ही गंभीर बाब आहे, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे.
खूप चिंताजनक परिस्थिती एम एस सी बीची एक एका गोष्टीमुळे वाटते, कारण मुळशी, भोर आणि वेल्हा, पुण्याचा काही भाग जो कोथरूडमध्ये येतो, म्हणजे तो खडकवासल्याचा भाग बारामती लोकसभा मतदारसंघ आहे जो पूर्णपणे शहरी आहे. त्याचबरोबर पिरंगुट असेल किंवा त्या संपूर्ण भागात जिथे एम I D Cs आहेत, त्या सगळ्या भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासला जिथे एम I D Cs आहेत आणि अनेक ठिकाणी घरही आहेत, त्या सगळ्या ठिकाणी वारंवार गेले दोन तीन महिने सातत्याने वीज चार चार पाच पाच तास लोकांना मिळत नाहीये. इंडस्ट्रीला त्याचा मोठा प्रॉब्लेम येतोय. त्या सगळ्याच्या कंप्लेंट आधी आम्ही ट्विटरद्वारे, पत्राद्वारे माननीय मुख्यमंत्र्यांकडेच डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे अनेक वेळा मांडल्या आणि त्याच्यानंतर इथे येऊन रिव्ह्यू घेतला, परत त्या वारंवार येत आहेत. आणि विजेचे प्रश्न आज ज्या राज्यामध्ये राज्य सरकार आम्हाला सांगतं की आमचं सरप्लस स्टेट आहे, तर जर राज्य विजेत सरप्लस आहे तर मग आमच्या या कष्ट करणाऱ्यांना, मग प्रोफेशनल्स असू दे किंवा शेतकरी, याला लाईन किंवा मिळत नाही किंवा वीजही मिळत नाही, याचं कारण काय? मग याचं उत्तर द्यावं लागेल ना सरकारला. जे एकीकडे एवढ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट तुम्ही येणार म्हणताय आणि बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जर लोकांना मिळत नसेल तर इन्व्हेस्टमेंट कशी राज्यात येणार किंवा आहे ती राहणार कशी?
वादग्रस्त कोल्ड्रिप सिरपबद्दल केंद्र सरकारकडून काल व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मंत्री आणि अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली आहे. केंद्र सरकारने दिलेल्या सूचनांप्रमाणे राज्याचा आरोग्य विभाग सतर्क राहणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांनी कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना दिली आहे. दरम्यान कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयातील समस्येवरही स्पष्टीकरण देताना त्यांनी सीपीआरमध्ये महत्त्वाच्या रुग्णांना प्राधान्य देण्याच्या सूचना डीनना दिल्याचं सांगितलंय.
याबद्दलच्या स्पष्ट निर्देश केंद्र शासनाने दिलेले आहेत. काल सुद्धा याच्याबद्दलची व्ही सी केंद्र शासनाच्या वतीने घेतले घेण्यात आली. त्याच्या पद्धतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी सर्व राज्य करतायत आणि आम्ही सुद्धा त्याची अंमलबजावणी करतोय. राज्यातल्या सर्व नागरिकांना मी एवढंच आवाहन करेन की जी घटना घडली ती एखाद्या कंपनीचं काम जे बोगस आहे त्याच्याबद्दलच्या सूचना सक्तीनं एफ डी एनं दिलेल्या आहेत, आरोग्य विभागानं दिलेल्या आहेत, डी एम ई आरने दिलेल्या आहेत. त्याची फक्त अंमलबजावणी आमचे सर्व वैद्यकीय अधिकारी घेतील.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जरांगेंना समर्थन मिळाल्यामुळे देव झाल्याची भावना जरांगे यांच्या मनात निर्माण झाली आहे, त्यांच्या डोक्यात हवा गेलेली आहे, अशी टीका Vijay Vadettiwar यांनी मनोज जरांगे यांच्यावर केली आहे. काँग्रेसला केवळ मराठा समाजाने नाही तर सगळ्या समाजाने उभं केलं आहे, असं वक्तव्य काँग्रेस नेते Vijay Vadettiwar यांनी केलंय. पाहूयात.
काय आहे, जरांगेंची एकूणच जे समर्थन मिळालं मराठ्यांचं, त्याला असं वाटतंय की मी देव झालो. त्याच्या डोक्यात एवढी हवा गेलेली आहे की त्याला वाटतंय की आता आकाशाला माझी माझ्या एवढा नेता कोणीच नाही, सर्व मीच आहे. म्हणजे देवही मीच आहे, दानवही मीच आहे, राणव रावणही मीच आहे ना राक्षसही मीच आहे, असं सगळं वाटायला लागलं. या भावनेतून ते बोलतायत, ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करायला लागले, संपवून टाका, पर्वा करू नका, म्हणजे मारून टाकायला लागला काय मराठ्यांच्या लोक, मराठा लोक तरुणांना हे असं हुसकावणी देऊन, त्यांना चिथावणी देऊन काय ओबीसी लोकांना मारून टाका असा आदेश द्यायचा की त्यांना? ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करतायत, काँग्रेस मराठ्यांना उभी केली, अरे सगळे मराठ्यांनी उभी केली काँग्रेस, सगळ्याच समाजांनी उभी केली. मराठा समाजही होता, ओबीसी होता, आदिवासी होता, दलित होता, अल्पसंख्याक होता, सगळ्यांचं समर्थन लागलंय, त्याला कुठे विरोध आहे?
फरारी आरोपी निलेश घायवळच्या पुण्यातल्या कोथरूड परिसरात असणाऱ्या दोन घरांची पुणे पोलिसांनी झाडाझडती घेतली आहे. या छापेमारीत पोलिसांना घायवळच्या घरात जिवंत काडतुसे आढळून आली आहेत. याआधीही घायवळच्या अहिल्यानगरमधील घरावर पुणे पोलिसांनी छापेमारी केली होती. पासष्ट लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी कोल्हापूरच्या पोलीस मुख्यालयातील सहाय्यक फौजदार मिलिंद बळवंत नलावडे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी या कारवाईचा आदेश काढलाय. सोलापुरातील अकलूज इथल्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीवरील मोक्काची कारवाई रद्द करण्याचे आमिष दाखवून या टोळीकडून पासष्ट लाखांची खंडणी मागितल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. पूर्व विदर्भाचा महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून गोसीखुर्द धरणाची ओळख आहे. मात्र तीनशे पन्नास कोटी रुपयांपासून सुरू झालेला गोसीखुर्द प्रकल्प चाळीस वर्षानंतरही पूर्णत्वास आला नाहीये. प्रकल्प बाधितांचे अनेक प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत. वारंवार निवेदन, आंदोलन, मोर्चा केल्यानंतरही त्यांचे प्रश्न मार्गी लागले नसल्याने प्रकल्पग्रस्तांनी मोर्चा काढत आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत ही लढाई सुरू राहणार असल्याचा संकल्प करून प्रकल्प बाधित आंदोलनस्थळी शिद्यासह पोहोचले आहेत.
छत्तीस वर्षापासून शासनाला आमच्या समस्याबद्दल सांगत आहोत. प्रत्येक आमदार, खासदार, मंत्र्यापर्यंत पोहोचलो आम्ही, पण आमच्या समस्या सुटल्या नाही. शेवटी आम्ही ठरवलं की जेव्हापर्यंत आमच्या समस्या सुटत नाही तेव्हापर्यंत आम्हाला इथंच राहायचं आहे, इथून उठणार नाही, जागा सोडणार नाही. शासनाने आमची आता बैठक जी आहे आमच्यासोबत न घेता त्यांनी ऑनलाईन ऑफलाईन बैठक घ्यावी आणि आम्हाला आमच्या ज्या समस्या त्या सोडवण्यात याव्या. नव्याने सत्तावीस गावाचे पुनर्वसन आहेत, हे खूप रखडलेले आहेत. काही काही गावाचे सेक्शन चार आणि नऊची कारवाई झाली, त्याच्यानंतर शासनाने ती दहा वर्षापासून थांबवली आहे. ती का बरं थांबली, त्यांच्या पुनर्वसन का बरं होत नाही, त्यासाठी आमची ही लढाई आहे. प्रकल्पग्रस्ताचे दाखले सुरू झाले, पण त्याच्यात एक नवीनच त्यांनी एक पिल्लू काढला, त्याच्यामध्ये ज्याच्याकडे तीन एकर शेती आहे त्याला प्रकल्पग्रस्ताचा दाखला नाही. हे एकदम चुकीचा निर्णय आहे. ज्याच्या घर किंवा शेती गेली असा व्यक्ती प्रकल्पग्रस्त म्हणतात, पण हे असं शासनाने चु-, खूप चुका केलेल्या आहेत. म्हणून आम्ही तातडीने हा जो आंदोलन ठेवलेला आहे हा आरपारची लढाई आहे. ज्याप्रमाणे मी आता कुणीच नाही तर प्रत्येकाने आपापल्या घरून हे कांदे, सांबार, अ, टमाटर, तांदूळ, बेसन आम्ही सगळ्या लोकांनी आपापल्या घरून आणलं आहे. आणि इथं जेव्हापर्यंत आमच्या समस्या सोडवत नाही तेव्हापर्यंत आम्ही हे त-, इथंच जेवण करणार आणि इथंच राहणार.
नंदुरबारच्या नवापूर तालुक्यातील डोंगर रांगेत असलेलं शेवटचं वांझळे गाव आजही स्वच्छ पाण्यापासून वंचित असल्याची धक्कादायक माहिती समोर येते आहे. जलजीवन योजनेअंतर्गत या गावात लाखो रुपये खर्च करून स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर यंत्रणा बसवण्यात आली. मात्र अनेक महिने उलटूनही ही मशीन्स कार्यान्वित न झाल्याने धुळखात पडलेली आहेत. या कामाचा ठेकेदार पळून गेल्याने गावातील गरीब आदिवासी नागरिक अजूनही नदी नाल्यातील दूषित पाणी पिण्यासाठी मजबूर आहेत.
आमना वांजळा गावમાં जलजीवनना काम चालू करण्याला, पण तो काम काय पुरावा ना ना तो मटेरियल टाकेल तो बिया पूर्ण सगळे खराब झाला. मग ते काय मागणी आमची जलजीवनाचं कामसाठी मागणी पाहिजे आम्हाला. असं आमचं नवापूर शेवटलं गाव आहे वांजळे गावाचं.
हं. काय त्रास होतो?
पाण्याचा त्रास होतो, काही धरणामध्ये पाणी पितात, काही लोक बिमार पडतात, परत दवाखानाची सुविधा पण नाही आहे आमच्या गावात.
काय नाव तुमचं?
किरण पावबा सोनवणे.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.